नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. गंमत काय आहे, आजचा विषय असा आहे की रिअल इस्टेटमध्ये दुबईमध्ये तुम्ही पैसे गुंतवले तर काय होऊ शकतं. विशेषतः शेअर बाजार ज्या पद्धतीनं पडलाय, सोने ज्या पद्धतीनं चढ्या पायरीवरती आहे, चांदी ज्या पद्धतीनं चढ्या पातळीवरती आहे आणि तरीसुद्धा इन्व्हेस्टमेंटचे जे रिटर्न्स आहेत ते आपल्याला अपेक्षित राहतील की नाही याबद्दल बऱ्याच जणांच्या मनात साशंकता आहे. स्पेशली तुमचं जर तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट असाल आणि किंवा कॉर्पोरेटमध्ये काम करत असाल तर तुमचा जो पी एफ आहे त्याच्यासाठी आठ point two five eight point two five हा जो हायेस्ट इंटरेस्ट रेट आहे, तर कुठल्याही बँकामध्ये आता जी काही गुंतवणूक केली जाते आहे त्याच्यावरती मिळणारे जे रिटर्न्स आहेत ते फारसे समाधानकारक नाही आहेत. आता काही लोकांना असं वाटेल की राहुल कुलकर्णींना काय झालं आज, ते थेट दुबईमध्ये गुंतवणूक करायला सांगतायत. पण मी तुम्हाला सांगतो, माझ्याजवळच्या काही मित्रांच्या दुबईमध्ये रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक आहे आणि दुबईमध्ये जेवढी रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक होते त्याच्यामध्ये सुपरस्टार शाहरुख खानपासून ते ऋतिक रोशनपासून ते सगळीच मंडळी केवळ तीच आहेत असं नाही, एलिट क्लासमधली, तर जवळपास ज्यांचं उत्पन्न अधिक चांगलं आहे अशा मंडळींनी मोठ्या प्रमाणामध्ये दुबईमध्ये आता रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केलेली आहे. आज हा विषय घ्यायचं मुख्य कारण म्हणजे आज इकॉनॉमिक टाइम्सनी ह्या संदर्भामध्ये जी एक सप्लिमेंटरी त्यांची प्रकाशित केली, त्या सप्लिमेंटरीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या काही गोष्टी सांगितल्या. आणि जेव्हा तुम्ही मुंबईमध्ये शंभर स्क्वेअर मीटरचं घर घ्यायला जाता, तीच किंमत जर दुबईमध्ये तुम्हाला त्याच किमतीमध्ये घर मिळत असेल, अपार्टमेंट मिळत असेल, तर त्यातनं मिळणारे जे रिटर्न्स आहेत ते फार इंटरेस्टिंग रिटर्न्स आहेत. आणि म्हणून तो मुद्दा हा गुंतवणुकीच्या दृष्टीनं जे लोक वेगळ्या पद्धतीचा ऑप्शन म्हणून विचार करतायत त्यांच्यासाठी फार इंटरेस्टिंग आहे. आणि हे बघा, मैत्र किंवा मित्रा ही जी कंपनी आहे, जी महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची एजन्सी आहे, त्या एजन्सीचे सी ई ओ असलेले जे श्री देवेंद्र फडणवीस यांच्या खूप जवळचे म्हणून ओळखले जाणारे जे अधिकारी आहेत, त्यांची मी प्रवीण सिंह परदेशी त्यांची गेल्या आठवड्यामध्ये मुलाखत केली, ती यूट्यूबवरती अवेलेबल आहे. आणि मी त्या महाराष्ट्र सरकारच्या पुढच्या पाच वर्षाच्या प्लॅनिंगच्या दृष्टीनं त्यांना विचारत असताना खरं तर त्यांच्याकडनंच ते आलं, तुम्हाला as a demographical evident, किंवा डेमोग्राफिकल एव्हिडंट म्हणजे तुमचं डेमोग्राफी एव्हिडंट जो आहे तो अधिकची जी लोकसंख्या आहे त्या अधिकच्या लोकसंख्येचा एक महत्त्वाचा भाग काय असणार, तर भारताकडं आत्ता तरुण वयातलं मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात आहे, पण ह्या मनुष्यबळाला सक्षम रोजगार मिळवून देतील असे आपल्याकडं फारसे पर्याय नाही. तर त्यांनी मला असं सांगितलं की जर्मनी असेल, इस्रायल असेल, बरं इस्रायलच्याही अँबॅसेडरचा, राजदूताची मी मुलाखत केली ह्या मुद्द्याला घेऊन, ती पण यूट्यूबवरती आहे. तर एक व्यापक विचार काय असू शकतो, तो एम्प्लॉयमेंट जनरेशनपासून ते रिअल इस्टेटमधल्या गुंतवणुकीपर्यंत जग म्हणून आज तुम्ही विचार करायला हवा. स्पेशली डोनाल्ड ट्रम्प यांची बदलची जी धोरणं आहेत त्या बदलत्या धोरणामध्ये खूप गोष्टी बदलणार आहेत. आणि ह्या गुंतवणुकीमध्ये जसं इकॉनॉमिक टाइम्स म्हणताय त्याप्रमाणे फक्त टियर वनमधल्याच शहरातल्या लोकांची गुंतवणूक सुरू आहे असं नाही आहे. सोलापूर, लातूर, नांदेड ह्या ज्या टियर टू थ्री सिटी आहेत, म्हणजे टियर टूमध्ये पुणे येईल, तर ह्या शहरातल्या मंडळींनीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ह्या दुबईच्या बाजारामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली आहे. आणि म्हणून जो इंटरेस्टिंग तक्ता मी महाराष्ट्रासमोर आज मांडणार आहे की तुम्ही दुबईमध्ये तुमच्याकडे जर पैसे असतील आणि त्याला जो दोन कन्स्ट्रेंट किंवा दोन विरोधाभासी ज्या गोष्टी आहेत त्या पण मी तुम्हाला सांगेन, पण त्या जाणून घेणं का गरजेचं आहे, तर अनेक जणांकडं मुबलक प्रमाणामध्ये कॅपिटल आहे, त्यांना पर्याय खूप मर्यादित आहेत. एकतर बँक हा काही पर्याय नाही, पोस्टामध्ये मर्यादित प्रमाणामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. रिअल इस्टेटमध्ये आजच पुण्याची बातमी आहे की पुण्यामध्ये स्लोडाऊन आहे, मुंबईमध्ये थोडासा अपमार्केटला रिअल इस्टेट आहे असं दिसतं आहे, परंतु उर्वरित शहरामध्ये तुर्तास तरी स्लोडाऊन बऱ्यापैकी आहे. सो मी जरा वर्षभरामध्ये तारीख आपण बघू, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस या दिवशी काय परिस्थिती होती वेगवेगळ्या पद्धतीच्या गुंतवणुकीचा म्हणून लोकांनी जे ऑप्शन वापरली त्यांची. तर सोनं गेल्या वर्षी बासष्ट हजार बावीस रुपयावरती होतं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सोन्याचा दर आहे पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास. अर्थात कोविडनंतर मोठ्या प्रमाणामध्ये सोन्यासारख्या गोष्टीमध्ये जी गुंतवणूक लोकांची वाढली आहे त्याचं ते कारण आहे. सिल्वर, चांदी, चांदी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी प्रति किलो होती एकोणसत्तर हजार नऊशे दोन रुपये. आज ती पंच्याण्णव हजार अठ्ठेचाळीस एवढा त्याचा दर आहे. म्हणजे पारंपरिक आपल्या गुंतवणुकीसाठीच्या ज्या गोष्टी आहेत त्याकडं पुन्हा एकदा भारतीय गुंतवणूकदार वळलेला आहे. प्लॅटिनियम जे सोन्यापेक्षाही अधिकचं महागडं आहे, तर प्लॅटिनियम होतं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आठशे एक्क्याण्णव पूर्णांक चौवेचाळीस यू एस डॉलरमध्ये आणि तेच आज आहे नऊशे एकोणसत्तर पूर्णांक एक. डब्ल्यू टी आय म्हणजे क्रूड ऑइल काय आहे, तर क्रूड ऑइल सत्तावीस फेब्रुवारी होतं पर बॅरल अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सत्याऐंशी रुपये पर यू एस डॉलर. आज तेच एकोणसत्तर पूर्णांक पं एकोणतीस रुपये सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस यू एस डॉलर एवढं आहे. तर सोन्यामध्ये गेन किती आहे, सदोतीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के. सिल्वर चांदीमध्ये गेन आहे पस्तीस पूर्णांक सत्त्याण्णव टक्के आणि प्लॅटिनियममध्ये वाढ झालेली आहे आठ पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के एकाहत्तर टक्के. पण क्रूड ऑइलमध्ये मात्र वजा आहे. अर्थात त्याला जागतिक युद्ध, त्याबरोबरच आपल्याकडे ई व्हीचे जे वेगवेगळे ऑप्शन्स आले तो एक मुद्दा आहे, तर तो मात्र वजा बारा पूर्णांक पंच्याऐंशी. आता मुद्दा असा आहे की जर तुम्ही दुबईमध्ये गुंतवणूक केली तर काय होईल, आणि मी तुम्हाला सांगितलं की ज्याला एच एन आय एस म्हणजे हाय नेटवर्क इंडिव्हिज्युअल्स हा जो ग्रुप आहे त्या मंडळींनी जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा अधिकची दुबईमधल्या रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केली आहे. आणि माइंड you, आपल्याकडचे अनेक इंडिव्हिज्युअल्स, महाराष्ट्रातले मराठी माणसं, त्यांच्या पण दुबईमध्ये गुंतवणुकीच्या कहाण्या मी ऐकलेल्या आहेत. त्यामुळं अगदीच तुम्ही ह्याच मंडळींनीच करावं आणि इतर लोकांनी करू नये असं नाही. हे ऑप्शन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. जसं फ्युचर ट्रेडिंगकडं कमॉडिटीच्या आणखी बऱ्याच लोकांचं लक्ष गेलेलं नाही. तो त्यांनी तक्ता दिलाय, Property investment in Dubai can offer high returns. High returns कसे मिळू शकतात? तुलना केली आहे महाराष्ट्र भारतातल्या तीन शहरांची, त्यात महाराष्ट्रातलं एक शहर आहे आणि दुबईची. वन बी एच के म्हणजे सातशे स्क्वेअर फीटचा अपार्टमेंट जर मुंबईच्या सेंट्रलला असेल तर मुंबईमध्ये त्याची किंमत आहे गुंतवणुकीची तीन पूर्णांक सात कोटी. दिल्लीमध्ये हेच सातशे स्क्वेअर फीटचं जर तुम्हाला घर घ्यायचं असेल, अपार्टमेंट घ्यायचं असेल तर एक कोटी वीस लाख रुपये लागतील. बंगळुरूमध्ये एक कोटी दोन लाख रुपये लागतील. पण दुबईमध्ये तीन कोटी शहात्तर लाख रुपयामध्ये तुम्हाला सातशे स्क्वेअर फीटचं अपार्टमेंट येतं. म्हणजे तीन कोटी सत्तर लाख ही जी मुंबईतली गुंतवणूक आहे त्यात केवळ सहा लाख रुपये तुम्ही अधिकचे टाकले की तुम्ही दुबईमध्ये गुंतवणूक करू शकता. आणि एक्सपेक्टेड मंथली रेंट किती आहे बघा, मुंबईमध्ये तीन कोटी सत्तर लाख रुपये तुम्ही टाकले तर ब्याऐंशी हजार सहाशे सोळा रुपये तुम्हाला गुंतवणुकीवरती भाडे म्हणून, रेंट म्हणून तो परतावा मिळतो. पण दुबईमध्ये दोन लाख चाळीस हजार चारशे तेहतीस रुपये एवढे तुम्हाला रिटर्न्स मिळतात. म्हणजे रेंटल यील्ड आहे मुंबईमध्ये दोन पूर्णांक सहासष्ट टक्के, तर तीच दुबईमध्ये हे सात पूर्णांक सदुसष्ट टक्के. बाकी दोन शहराचं मी कंपॅरिझन घेणारच नाही, कारण तिथे तुलनेनं खूपच कमी दर आहे आणि तसंही मुंबई आपला इंटरेस्टचा भाग आहे. जर थ्री बी एच केमध्ये ज्याचा की एक हजार आठशे तीस स्क्वेअर फीट एवढा कार्पेट एरिया असेल तर सिटी सेंटरला मुंबईमध्ये नऊ पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी म्हणजे नऊ कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये लागतील. तेवढेच तुम्हाला अपार्टमेंट घ्यायचं असेल तर दिल्लीमध्ये तीन कोटी चौदा लाख रुपये लागतील, बेंगलुरूमध्ये तीन कोटी पंधरा लाख रुपये लागतील, दुबईमध्ये नऊ कोटी त्र्याऐंशी लाख रुपये, म्हणजे मुंबईमध्ये नऊ कोटी चौऱ्याहत्तर लाख, दुबईमध्ये नऊ कोटी त्र्याऐंशी लाख. म्हणजे फरक किती आहे? केवळ नऊ लाख रुपयाचा. पण रेंट किती मिळतोय बघा. जर थ्री बी एच के असेल तर मुंबईमध्ये दोन लाख पंधरा हजार नऊशे पासष्ट रुपये तुम्हाला रेंट मिळेल, पण दुबईमध्ये सहा लाख अठ्ठावीस हजार पाचशे चौदा रुपये एवढा रेंट मिळेल. वन बी एच के म्हणजे सातशे स्क्वेअर फीट जर असेल, जे अपार्टमेंट आहे जे सबबमध्ये आहे, मुंबईच्या सबबमध्ये आहे, तर त्यासाठी तुम्हाला एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाची गुंतवणूक करायची आहे. पण तेच जर दुबईमध्ये तुम्ही वन बी एच केमध्ये गुंतवणूक केली तर एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख, म्हणजे थोडंसं जास्त आहे. पण या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एक्सपेक्टेड मंथली रेंट आहे मुंबईच्या सबबमध्ये बेचाळीस हजार सातशे एकावन्न रुपये, तर दुबईमध्ये एक लाख त्रेपन्न हजार रुपये. मुंबईमध्ये जो ज्या गुंतवणुकीवर तुमचा रेंटच्या रूपाने परतावा आहे तो दोन पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के आहे, पण दुबईमध्ये तो नऊ पूर्णांक सव्वीस टक्के आहे. थ्री बी एच के जर सबबमध्ये तुम्ही फ्लॅटमध्ये गुंतवणूक, अपार्टमेंटमध्ये गुंतवणूक केली तर मुंबईमध्ये चार कोटी छप्पन लाख रुपये लागतात, तर दुबईमध्ये पाच कोटी दहा लाख रुपये लागतात. एक्सपेक्टेड मंथली रेंट आहे मुंबईमध्ये सबबमध्ये एक लाख अकरा हजार सातशे चोपन्न, तर तोच दुबईमध्ये तुम्हाला हे three B H K apartment तीन लाख नव्याण्णव हजार नऊशे पासष्ट रुपये एवढा गुंतवणुकीवरती पर परतावा तुम्हाला देईल. मी पुन्हा तुम्हाला सांगितलं की मी एक अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे म्हणून अशा जगभरातल्या वेगळ्या घडामोडीकडे आपलं लक्ष असतं. मग युक्रेन युद्धाकडे आपण खूप बारकाईनं बघतो. यू के गव्हर्नमेंट ए आयच्या मदतीनं जेव्हा इकॉनॉमिकल मॉड्यूल सांगतं तेव्हाही खूप आपण बारकाईनं बघतो. अमेरिकेमध्ये काय चाललेलं आहे याकडे बारकाईनं लक्ष असतं. आणि माझं स्पष्ट मत आहे, ज्याला अर्थकारण प्राथमिक अवस्थेतलं का असेना कळतं त्याला राजकारण खूप चांगल्या पद्धतीनं कळतं. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकीय निर्णय हे जे घेतले जातात त्यामागं अर्थकारण हीच गोष्ट असते. आता दुबईमध्ये हे जे गुंतवणूकदार चाललेले आहेत त्याचं कारण काय? No taxes. The U A E tax free environment is another big pull for Indian home buyers in Dubai. The Gulf country does not impose income tax नाही आहे, प्रॉपर्टी टॅक्स नाही आहे, कॅपिटल गेन टॅक्स नाही आहे, कुठल्याही इंडिव्हिज्युअल्सवरती या पद्धतीचा टॅक्स लागत नाही. Both nash nationals and ex expats making investment much more profitable than India. म्हणजे एखादा इंडिव्हिज्युअल वैयक्तिक किंवा एखादं कॉर्पोरेटसुद्धा जेव्हा दुबईमध्ये अशी गुंतवणूक करतं तेव्हा त्या दुबईतल्या गुंतवणुकीवरती तुम्हाला कुठलाच टॅक्स द्यावा लागत नाही. कारण दुबईकडे तेलाचाच पैसा एवढा प्रचंड आहे की त्यांना वेगळ्या कुठल्याही पद्धतीच्या परताव्याची नागरिकांकडनं अपेक्षा नाही. आणि दुबई हे पर कॅपिटा इन्कममधलं one of the richest nation आहे. स्पेशली त्यांच्याकडे तेलाचे साठे सापडल्यानंतर सगळं जगच बदललं आहे. What are the problems? त्यांनी पण ईटीने ते खूप चांगले सांगितले. नॉन अवेलेबिलिटी ऑफ लोन्स, तुम्हाला गृहकर्ज दुबईमध्ये मिळत नाही, पण अशा पद्धतीच्या गुंतवणुकीमध्ये ज्याच्याकडे कॅपिटल चांगल्या पद्धतीचं आहे ते लोक दुबईमध्ये स्वगंगाजळीतनं अशा पद्धतीची गुंतवणूक करू शकतात. L R S FEMA compliances, जे फेमा परदेशी गुंतवणूक जेव्हा तुम्ही करता तेव्हा वेगळ्या पद्धतीचे जे कायदे आहेत एल आर एस आणि फेमा, त्या कायद्याची तुम्हाला पूर्तता करावी लागते. इंटरेस्टिंग आहे ना हे? इंटरेस्टिंग आहे, ते केवळ रंजक पातळीवरती नाही राहिलं पाहिजे. हे जे आपल्याकडे गुंतवणुकीचे वेगवेगळे पर्याय लोकांनी शोधले पाहिजे. जसं मी रोजगार मिळवण्याच्या दृष्टीने सुद्धा म्हटलं, तुम्ही जर्मनी शिका, तुम्ही इस्रायलची भाषा शिका, तुम्ही मिडल ईस्टमध्ये जाण्याचा विचार करत असाल तर मिडल ईस्टमधल्या भाषा शिका. आणि स्कॅन्डिनेव्हियन नेशन असेल किंवा युरोप असेल, युरोपामध्ये तर प्रचंड मोठी संधी भारतीय तरुणांना आहे, जशी गुंतवणुकीची संधी आता दुबईतली मी तुम्हाला सांगितली. थांबूया आपण इथे. आपला तोच प्रयत्न आहे की नेहमीच्या आपल्या राजकीय आणि वेगवेगळ्या समाजमनावरती परिणाम करणाऱ्या घडामोडीबरोबरच महाराष्ट्राला दिशा देतील अशा काही गोष्टीसुद्धा आपण करायला हव्या. जसं इंडस्ट्रीबरोबर घडणाऱ्या घडामोडी ह्या आम्ही तुम्हाला अत्यंत व्यवस्थितपणे सांगत आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे परिणाम हे वेगळ्या क्षेत्रावरती कसे होत आहेत तेही सांगत आहोत. आरोग्यविषयक ज्या घडामोडी आहेत त्याही सांगत आहोत. आणि म्हणून हे सगळं समजून घेण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे. बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.